Ladki Bahin योजनेमधून मतांसाठी एक हजार पाचशे रुपये लाच दिली जात असल्याचा गंभीर आरोप उद्धव ठाकरे यांनी केलेला होता. तर त्यांच्या आरोपांना देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिले. एक हजार पाचशे रुपयांचं महत्त्व काय हे गृहिणींना विचारा, जे लोक हॉटेलमध्ये गेल्यावर पंधराशे रुपये टीप देतात त्यांना याचं महत्त्व काय कळणार असा टोला सुद्धा लगावलाय.
खात्यामध्ये भाई और बहनों, जो विदेश में पैसा पड़ा है ना, तो सगळा आणला तर तुमच्या खात्यामध्ये पंधरा पंधरा लाख रुपये असेच येतील. म्हणजे पंधरा लाखाचे पंधराशे का केले? वरची शून्य कोणाच्या खिशात गेली? मिंध्याच्या. कारण जाऊ तिथे खाऊ हा यांचा धंदा आहे.
महिन्याला पंधराशे रुपयाचं महत्त्व काय आहे हे आमच्या गृहिणींना विचारा, मग त्यांना समजतं. पण जे लोक हॉटेलमध्ये जाऊन पंधराशे रुपयाची टीप देतात त्यांना याचं महत्त्व कधीच समजू शकत नाही. पण आमच्या बहिणींनाही हे लक्षात आलेलं आहे, हे सावत्र भाऊ आहेत, हे कधीच आपल्याकडे लक्ष देऊ शकत नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.